सोशल मीडियावरती एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये एक शिक्षक आणि मुलगी यांचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ काय आहे तो पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक 60 ते 65 या दरम्यान वय असलेला एक शिक्षक आहे आणि 18 वर्षाची मुलगी आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये मुलगी सांगत आहे की हे माझे हिंदीचे शिक्षक आहेत आणि यांच्यावर मी प्रेम करते. तसेच शिक्षक सुद्धा म्हणत आहे की मी या मुलीवर प्रेम करत आहे. व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. अनेक लोकांनी संताप व्यक्त केलेला आहे. या दोघांनाही सांगायला लाज सुद्धा वाटत नाही का, अशा संतप्त प्रतिक्रिया अनेक लोकांनी केलेल्या आहेत. त्याचबरोबर व्हिडिओ काढणारा व्यक्ती सांगत आहे, काही प्रश्न त्या शिक्षकाला विचारत आहे की तुमच्या दोघांमध्ये वयाचा गॅप आहे याचं तुम्हाला भान आहे की नाही. त्यावर शिक्षक आणि मुलगी सांगते की हे आम्हाला माहीत आहे. व्हिडिओमध्ये शिक्षक सांगतात की जेव्हा मी शिकवण्यासाठी येत होतो तेव्हा आमच्या दोघांमध्ये प्रेम झालं. व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर अनेक लोकांनी संताप व्यक्त केला, तर काहींनी म्हटलेलं आहे की हा स्क्रिप्टेड व्हिडिओ आहे. परंतु अशा प्रकारे इन्फ्लुएन्स हे चुकीचं आहे. आजकाल लोकांना काय झालेलं आहे, जनरेशन गॅप हे लोकांना माहीत आहे की नाही. तर ही एकच केस नाही तर अशा अनेक केसेस आहेत ज्यामध्ये अक्षरशः लोकांनी वयाची मर्यादा विसरून प्रेम हे केलेलं आहे. खरोखरच भारताची संस्कृती कुठेतरी बिघडत चालली आहे आणि याला फक्त कारणीभूत कुठेतरी मोबाईल किंवा सिनेमे किंवा अनेक प्रकार लोक अशा प्रकारे इन्फ्लुएन्स होतात. हे कुठेतरी थांबायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.